भगतसिंग कोश्यारी साहेबांना जे पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्याच्याबद्दल पहिले तर आमचे राज्यपाल म्हणून ज्यांनी खूप चांगला वेळ आमच्या महाराष्ट्रामध्ये काढलं, त्याच्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. पण संजय राऊत ज्या पद्धतीने बोलतात आहे, हे पुरस्कार संविधान अनुसार हे पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. तर संजय राऊतनी थोडासा बकबक करणं कमी करावं आणि जे सन्मान या देशाच्या पातळीवर जे ज्यांना भेटते त्याचा सन्मान सुद्धा आपण केला पाहिजे. तुम्हाला तर काही भेटणार नाहीये आणि तुम्ही त्या लायकीचेही नाहीये. आणि तुम्ही कोश्यारी साहेबांबद्दल बोलता, ते संघाचे कार्यकर्ता, देशाप्रती काम करत होते, त्यांच्या डेडिकेशन, त्यांचं योगदान या देशाप्रती आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्यांनी काम केलं ते योग्य आहे, म्हणून आमच्या देशाचे हा पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. तर मला वाटतं संजय राऊतने आपली बकबक थोडीशी बंद करून द्यावं. टेप चालू असते 24 तास, ते टेप थोड्या वेळसाठी बंद करून घ्या.